नमस्कार. Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करून एका महत्त्वपूर्ण अशा संपादकीय विषयाअंतर्गत एका विषयाकडे नेत आहे. विषय आहे तो संपूर्ण आज महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून गाजत आहे. आज सांगली या ठिकाणी जयंतराव पाटील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते, ज्यांना एक शांत आणि संयमी व्यक्तिमत्व असलेला नेता म्हणून संपूर्ण पक्षामध्ये, संपूर्ण जे जेवढे पक्ष आहेत त्यामध्ये त्यांची ओळख आहे, त्यांची प्रतिमा आहे. आणि खरोखर त्यांच्या बाबतीत राजकीयदृष्ट्या जर पाहिलं तर सर्वच लोक आदराने पाहतात. आणि अशा व्यक्तींच्या विरोधात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर गेल्या काही दिवसामध्ये त्यांनी जयंतराव पाटील यांच्या वडिलांच्या आणि आईंना ते वाक्य लागू पडेल अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी जयंतराव पाटील यांच्या संदर्भात बोलताना व्यक्त केलं. ते वाक्य काय बोलले ते संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. मी ते पुन्हा रिपीट करू शकत नाही, कारण का ते अयोग्य वाटतं. कारण का एखाद्या आईवडिलांच्या एखाद्या व्यक्तीच्या आईवडिलांच्या नावाने उद्धार करणे किंवा अपशब्द बोलणे हे सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही असं हे म्हणावेसे वाटते. मात्र आता काही भारतीय जनता पक्षातील काही हाताच्या बोटावर मोजण्यासारखे नेते आहेत की जे अपशब्द बोलून गरळ ओकतात आणि त्यांना त्याचा फार मोठेपणा किंवा अभिमान वाटत असेल. पण आपला महाराष्ट्र जो आहे तो पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला अगदीच छत्रपती शिवाजी महाराजपासून ते आतापर्यंत जे राजकीय असो, सामाजिक असो किंवा कुठल्याही क्षेत्रातील व्यक्ती असोत, या सर्व नामांकित व्यक्तीच्या विचारांचा वारसामुळं हा आपला महाराष्ट्र पुरोगामी म्हणून ओळखला जातो. पुरोगामी जुन्या विचारसरणीचा महाराष्ट्र विचार विचारात घेतला जातो. पुरोगामी विचारसरणीच्या त्या महाराष्ट्राची जर आठवण केली तर आत्ताच्या आणि त्या काळामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. त्या काळामध्ये वैचारिक क्रांती जी झाली त्या वैचारिक क्रांतीच्या जडणघडणीमुळेच महाराष्ट्र आज आपला एक बलशाही राष्ट्र म्हणून देशामध्ये परिचित आहे. आणि त्या काळामध्ये जी अगदी शैक्षणिकदृष्ट्या जर आपण पाहिलं, छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासूनचा जर विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथूनपासून ते अगदीच शैक्षणिक क्रांतीचा जो उठाव केला ते क्रांतीसूर्य म्हणजे शिक्षण क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आधुनिक विचारसरणी त्या काळात त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या पत्नीचे त्यात योगदान आहे. नवीन आणि असे किती ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशामध्ये शिक्षणासाठी पाठवणारे आमचे काळामधील ही विचारांची क्रांती जी पुढे पुढे चालत आली त्याचा वारसा मग यशवंतराव चव्हाण महाराष्ट्रातील नाव अगदी सगळेच पक्षातील सर्वच लोक घेतात. त्यांनी महाराष्ट्राची जडणघडण करण्यासाठी त्यांचा वा वाटा फार मोलाचा आहे किंवा मोलाचा मानला जातो. असे प्रत्येक क्षेत्रातील नावांची जर आपण एक दोन एक दोन यादी नावांची काढली तर भरपूर अशी नावं येतील. अगदी राजकारणी क्षेत्र असू दे किंवा क्रिकेट क्षेत्र असू दे किंवा सिने जगत असू दे किंवा जे साहित्यिक क्षेत्र असू देत, अशा सर्व क्षेत्रातील योगदान जे आहेत अनेक व्यक्तींची इथं नावं घेत आता मी बसत नाही, कारण का नाव नावाची यादीच्या यादी तयार होईल. तर या यादीमध्ये राजकारणाची यादी जी आहे त्या यादीकडे पाहत असताना चांगले गुणवंत नेतेसुद्धा आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत. या सांगली जिल्ह्यातील हे उदाहरण आता आज आपण पाहत असताना तिथे आबा उर्फ आर आर पाटील यांची आठवण होते. अत्यंत गरिबीमध्ये त्यांचं हलाखीचं त्यांनी जीवन काढलेले होते. अक्षरशः त्यांना शाळेला जाण्यासाठी अंगावर कपडेसुद्धा मिळत नव्हते. त्यांचे वडील वारले होते. वडिलांचे कपडे त्यांनी टेलर करून आपल्या मापाचे करून घेण्यासाठी ते टेलरकडे गेले. त्या टेलरच्या सुद्धा डोळ्यात पाणी आले. म्हणजे अशा परिस्थितीतून त्यांची जडणघडण झाली. आणि त्यांचा जो वैचारिक त्यांच्याकडे वैचारिकता जी होती त्यांनी ती महाराष्ट्राला देऊ केली. जे तंबाखूसारखं जे गुटखा तंबाखूसारख्या व्यसनापासून महाराष्ट्रातील तरुण पिढी बर्बाद होत आहेत यासाठी त्यांनी पावले उचलल्याचं आपण पाहतो. दुर्दैवाने त्यांचा अगदी उभरत्या काळामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यांनी तो वारसा, विचारांचा वारसा समाजाला देऊ केला. असे विचारवंत जे आहेत ते विचारवंत प्रत्येक क्षेत्रामध्ये अनेक असे विचारवंत आहेत. राजकारणामध्ये सुद्धा आजही चांगल्या विचाराचे लोक आहेत, पण ठराविक काही मोजके लोक जे आहेत ते अगदी तोंडातून वाटेल ते शब्द बोलतात. अशा आघाडीवर लोक काही लोकांची नावे इथं घेण्यासारखे, पण मी इथं घेत नाही. आज फक्त त्या एकाच व्यक्तीचा इथं उल्लेख करावा लागतो, कारण का आज सांगली जिल्ह्यामधून या वैचारिक विचार विचारांच्या क्रांतीसंदर्भात हाक देण्यात आलेली आहे किंवा हाक मारण्यात आलेली आहे. कुठल्याही नेत्याच्या विरोधात किंवा त्यांच्याविषयी बोल अपशब्द जर कोणी बोलले तर त्याच्या त्या संदर्भात उठाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणे गरजेचं आहे, अशी त्या या आजच्या या सभेमध्ये जाहीररित्या तिथं व्यक्त करण्यात आलं. हे व्यक्त करत असताना या ठिकाणी विद्यमान मुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस हे थोडेसे या विषयांतर जर पाहिलं तर ते बॅकफूटवर निश्चित गेल्याचे जाणवत आहे. कारण का त्यांनी जे पडळकरांनी जे वक्तव्य केले त्यांच्या बाबतीत जो आजचा सूर निघाला त्या सुरामध्ये मुख्यमंत्र्यांची जबाबदारी काय होती की पडळकर यांना त्यांनी कानमंत्र देणे गरजेचं होतं की जे शिष्ट शिष्टाचार जो आहे, राजकीय शिष्टाचार, जी राजकीय भाषा जी आहे ती योग्य असली पाहिजेत, यास याची जबाबदारी वास्तविक त्यांनी ती त्यांच्या समजमधून देणे गरजेची होती. मात्र त्यांनी त्या ठिकाणी तशी भूमिका न पार पाडता त्यांनी काय सांगितले की पडळकर हे एक अग्रेसिव्ह नेते आहेत, अगदी स जणू काय सळसळत्या रक्ताचे, अरे असू देत, अग्रेसिव्ह असू देत, म्हणजे काय की वाटत तसे अपशब्द बोलणे यामध्ये कसलं आहे. तुम्ही ते त्यांनी त्यांना सांगणे गरजेचं आहे की तुम्ही भाषाशैली, आता त्यांनी सांगितले की मला काय मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं आहे, मला सूचना केल्यात वगैरे, पण ते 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 सुद्धा व्यक्त होत असताना त्यांची जी एक आविर आविर्भाव होता तो जर पाहिला तर थोडंसं ते वेगळं वाटतं. एकंदरीत मुख्यमंत्र्यांनी अशा वाचाळवीरांच्या बाबतीत जे सूचना ज्या आहेत किंवा त्यांना जे त्या वर्तनामध्ये सुधारणा होणे अपेक्षित आहे याबाबत त्यांनी कानमंत्र देणे आवश्यक आहे असं वाटते. या घटनेमुळे किंवा ह्या वातावरणामुळे झालं काय तर गोपीचंद पडळकर यांना समर्थन करणारे त्यांच्या पक्षाचे वगैरे असतील तो भाग वेगळा, पण एक त्यांच्याविषयी जी मानसिकता आहे लोकांच्यामध्ये ती मात्र वेगळी निश्चित तयार झालेली आहे. या सुसंस्कृत जे लोक आहेत ते अशा घटनेचा कधीही स्वीकार करणार नाही. तर या या प्रकारच्या घटनेमुळे निश्चितच जयंत पाटील यांना सहानुभूती मिळालेली आहे. कारण का जयंत पाटील हे फारसं कुणाला बोलत असताना संयम आणि शांत असे व्यक्तिमत्व ते असल्याचे दिसून येतं आणि त्यामुळं ते लोकप्रिय आहेत निश्चितच. आणि गोकुळ गोपीचंद पडळकर यांची जी भाषाशैली आहे त्यांनी मागच्या काही दिवसामध्ये शरदराव पवार यांच्या कुटुंबियाच्याविषयी सुद्धा अशीच गरळ ओकली होती. मात्र अशा एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला ज्यावेळा तुम्ही काम करता त्यावेळी तुमची भाषाशैली ही शोभण्यासारखी नाही असं म्हटले तरी वावगे ठरू ठरू नये. आणि त्यामुळं गोपीचंद पडळकर खरोखर गोपीचंद पडळकर आणि मुख्यमंत्रीसुद्धा बॅकफूटवर आलेले आहे हे मात्र निश्चित. आणि या कारणामुळं जयंतराव पाटील यांना एक चांगल्या प्रकारे त्यांना बॅकअप मिळालं म्हटले तर वावगे ठरू नये राजकीयदृष्ट्या. तर या ठिकाणी आपल्याला हे दिसून येतं आहे की जे भाषाशैलीचा स्तर जो आहे तो निश्चित महाराष्ट्राचा खालावला आहे. पुरोगामी विचारसरणीचा महाराष्ट्र आज पुरोगामी काळातील त्या काळातील शिक्षणाचा फारसं शिक्षणाच्या बाबतीत जर आजच्या प स्थितीकडे पाहिलं आणि त्या काळातला विचार जर केला शैक्षणिकदृष्ट्या, तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वास्तविक शैक्षणिक क्रांती झालेल्या होत आहे आणि त्यासाठी शासन पण वारेमाप खर्च करत आहेत. सुसंवाद नागरिकामध्ये घडावा, विद्यार्थी चांगले तयार व्हावेत, पुन्हा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये यासाठी कोट्यावधी रुपये या त्या माध्यमातून खर्च शासनच करतं आहे. आणि हे सगळं करत असताना शासनाचे लोकांचे प्रतिनिधी जे लोकांच्या उपकारामुळे ते पदावर पोचले आहेत त्यांची जर बेजबाबदार आणि अशा प्रकारची वर्तन किंवा भाषाशैली जर असेल तर काय आहे महाराष्ट्र सरकार यातून काय साध्य करत आहे हे म्हणणं आता म्हणण्याची वेळ आलेली आहे. अशा प्रकारे हे आजचं जे परिस्थिती आज सांगलीतल्या विषयावर जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी आवाज दिलेला आहे की अशा प्रक प्रवृत्तीच्या किंवा असे अपशब्द बोलणाऱ्यांच्या विरोधात आपण सज्ज राहिले पाहिजे. म्हणजे वैचारिक आदानप्रदान, विचारांची देवाणघेवाण जरूर हवी. जे वैचारिक मतभेद आहेत ते शाब्दिक स्वरूपात व्यक्त करत असताना भाषेचा स्तर खालावता कामा नये. आजच्या या सुजाण नागरिकांचं कर्तव्य आहे. तुम्ही तरी सर्व या सुजाण नागरिकांचे नेतृत्व करता आणि हे करत असताना जर अशा प्रकारे जर वर्तन असेल तर तुम्हाला चांगलं कोण म्हणणार नाही एवढं मात्र निश्चित. तुम्ही एकामध्ये खुन्नस प्रकारची भाषाशैली किंवा खुन्नस प्रकारचे जे आविर्भाव किंवा खुन्नस प्रकारचे जे मत व्यक्त करतात त्यामध्ये फारसं सुसंस्कृतपणा म्हणताच येणार नाही, या शब्द शब्द इथं वापरता येत नाही, तर कुसंस्कृतपणा असं म्हणता येईल. आणि मुख्यमंत्र्यांनी खरं तर अशा जे वाचाळ वीर जे आहेत पक्षामध्ये जे अस कोण असतील त्यांना कानमंत्र देणे गरजेचं आहे, समज देणे गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण अपेक्षा करूया की महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वातावरण जे दूषित वातावरण, राजकीयदृष्ट्या दूषित वातावरण आहे, जो तो वाटेल तसे शब्दशैलीतून एकमेकाच्या विरोधात भाषाशैलीचा स्तर खालावून बोललं बोलत आहे किंवा व्यक्त होत आहे ते अत्यंत चुकीचं वाटत आहे सर्व. त्यामुळे पक्षाची पण बदनामी होत असते, तिथं चांगलं कोण म्हणणारच नाही. त्यामुळं आणि जे आत्ता जो तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाला एक प्रकारची आपण शिकवण देत आहोत काय याचाही विचार होणं गरजेचं आहे असे वाटतं आहे. आजच्या ज्या सांगलीतील जी महाराष्ट्रामध्ये हा जो सध्याचा प्रकार सुरू आहे वेगवेगळ्या पद्धतीनं, त्या विरोधात जो हा लढा पुकारण्यासाठी जी हाक मारण्यात आली ती सांगलीतून सुरुवात झालेली आहे आणि त्याला कारणीभूत हे सत्ताधारी गटातील पक्षातीलच काही वाचाळवीर असले आहेत असे म्हटले तरी वावगे ठरू नये. पाहूया आपण आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारे मुख्यमंत्री किंवा एक चांगलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडं लोक आशेने पाहतात. मात्र त्यांनी जर अशा प्रकारे समर्थनार्थ अशा प्रकारे जर व्यक्त केले तर तेही चुकीचं वाटतं. येणाऱ्या दिवसामध्ये अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये गरळ ओकणारी.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.